नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी सुंदर मराठी चारोळ्या. एक नंबर, स्वराज्य माझा हक्क आहे. स्वराज्य माझा हक्क आहे. टिळकांनी ही जाणीव दिली. टिळकांनी ही जाणीव दिली. जनतेच्या रक्तात रणभक्ती. जनतेच्या रक्तात रणभक्ती. स्वाभिमानाची मशाल पेटविली. स्वाभिमानाची मशाल पेटविली. स्वराज्य माझा हक्क आहे. टिळकांनी ही जाणीव दिली. जनतेच्या रक्तात रणभक्ती. स्वाभिमानाची मशाल पेटवली. स्वाभिमानाची मशाल पेटविली. दोन नंबर, केसरीचा गर्जा सिंह होता. केसरीचा गर्जा सिंह होता. शब्दांनी जाळली सत्ता. शब्दांनी जाळली सत्ता. ज्ञान विज्ञानाचा सागर तो. ज्ञान विज्ञानाचा सागर तो. टिळक नावाचा दीप होता. टिळक नावाचा दीप होता. केसरीचा गर्जा सिंह होता. शब्दांनी जाळली सत्ता. ज्ञान विज्ञानाचा सागर तो. टिळक नावाचा दीप होता. टिळक नावाचा दीप होता. विचारांचा ज्वालामुखी. विचारांचा ज्वालामुखी. सत्यासाठी झुंजणारा. सत्यासाठी झुंजणारा. एकट्याने पेटवली क्रांती. एकट्याने पेटवली क्रांती. भारताला जागवणारा. भारताला जागवणारा. विचारांचा ज्वालामुखी. सत्यासाठी झुंजणारा. एकट्याने पेटवली क्रांती. भारताला जागवणारा. भारताला जागवणारा.
चार नंबर, धर्म विज्ञान शिक्षण संघटना. धर्म विज्ञान शिक्षण संघटना सर्व क्षेत्रात होता दीपस्तंभ. सर्व क्षेत्रात होता दीपस्तंभ. लोकमान्यांचा आदर्श ठेवा. लोकमान्यांचा आदर्श ठेवा. प्रेरणादायी त्यांचा प्रत्येक छंद. प्रेरणादायी त्यांचा प्रत्येक छंद. धर्म विज्ञान शिक्षण संघटना सर्व क्षेत्रात होता दीपस्तंभ. लोकमान्यांचा आदर्श ठेवा. प्रेरणादायी त्यांचा प्रत्येक छंद. प्रेरणादायी त्यांचा प्रत्येक छंद. पाच नंबर, गणपती उत्सव घरोघरी. गणपती उत्सव घरोघरी. एकतेचा मंत्र वाटला. एकतेचा मंत्र वाटला. टिळकांनी जनतेला जोडून, टिळकांनी जनतेला जोडून स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. गणपती उत्सव घरोघरी एकतेचा मंत्र वाटला. टिळकांनी जनतेला जोडून स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. स्वातंत्र्याचा मार्ग सापडला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.